Jammu Kashmir व हरियाणा या राज्यांच्या विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. महाराष्ट्राबाबत मात्र केंद्रीय निवडणूक आयोगानं निर्णय जाहीर केलेला नाही. याचाच अर्थ आपल्या राज्यात विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्येच म्हणजेच दिवाळीनंतर होतील. महायुती व महाविकास आघाडीनं त्याची जय्यत तयारी सुरू केली. सत्तेवर असूनही महायुतीकडे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्याचं धाडस नाही, तर दुसरीकडे लोकसभेत विजयामुळे आत्मविश्वास वाढलेल्या महाविकास आघाडीनं त्याबाबत एक पाऊल पुढे टाकलं आहे. कोण आहे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार? काय ठरलाय त्यांच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, त्यांचे पुत्र युवा सेना नेते आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत हे अलीकडेच 6 ते 8 ऑगस्ट दरम्यान दिल्ली दौऱ्यावर गेले होते. तिथे त्यांनी लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी, काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आदी नेत्यांची भेटी घेतल्या. म्हणायला या सदिच्छा भेटी होत्या, पण त्यात महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीबाबत ठोस चर्चा व निर्णय झाल्याचे समजते. विशेष म्हणजे याच दिल्ली दौऱ्यात शरद पवारांशीही काँग्रेस नेते व उद्धव ठाकरे यांची चर्चा झाली. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपासह इतर प्रमुख मुद्द्यांबाबत या बैठकीत एकमत झाल्याचं मानलं जातं. सूत्रांनी सांगितलं की 2019 मध्ये ज्या जागांवर ज्या पक्षाचा उमेदवार विजयी झाला होता ती जागा 2024 मध्येही त्याच पक्षानं लढवावी असं दिल्लीतील बैठकीत सर्व पक्षीय नेत्यांनी मान्य केले. याचाच अर्थ 288 पैकी 154 जागांच्या जागा वाटपाचा मुद्दा निकाली निघाला आहे. आता भाजपनं गेल्या वेळी जिंकलेल्या 105 जागांवर महाविकास आघाडीत कोण किती जागा लढवणार या विषयावर फक्त चर्चा बाकी राहिली आहे. महाराष्ट्रातील प्रदेश पातळीवरील नेत्यांनी चर्चा करून याबाबत सामंजस्यपणे निर्णय घ्यावा असं गांधींनी कळवल्याचं सांगितलं जातं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा. महायुती सत्तेवर असली तरी ते यावेळी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करू शकत नाहीत. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात असलेला मराठा समाजाचा रोष व एकनाथ शिंदे व अजित पवार यांना भाजपकडून स्वीकारलं जात नसल्याचं त्यांच्यासमोर हाही पेच कायम आहे. हीच संधी साधून महाविकास आघाडीनं निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी आग्रही मागणी उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधीकडे केली होती. उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रातील जनतेत अजूनही सहानुभूती आहे. 2.5 वर्षात भाजपने कटकारस्थान करून त्यांचं सरकार पाडलं, पक्ष फोडला, पक्षाचं नाव चिन्ह हिसकावून एकनाथ शिंदेंना मिळवून दिलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंवर अन्याय झाल्याचं बहुतांश मतदारांची भावना आहे.
त्यामुळे त्यांचं नाव पुढे केलं तर भाजप विरोधी एक गठ्ठा मते महाविकास आघाडीला पडू शकतील असं उद्धव सेनेला वाटतं. खासदार संजय राऊत यांनी वारंवार तसं सांगितलं आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना ते मान्य नसलं तरी राहुल गांधींनी मात्र हा मुद्दा मान्य केला आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे खासदार 1 वरून 13 पर्यंत वाढले, त्याचं श्रेयही उद्धव ठाकरेंना जातं, हे काँग्रेस हायकमांडलाही मान्य आहे. आणि म्हणूनच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अधिकृतपणे जाहीर करण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांचं नाव प्रचार सभांमधून प्रमोट करण्यास त्यांनी मान्यता दिल्याचं सांगितलं जातं. दुसरीकडे या बदल्यात महाविकास आघाडीत खासदार संख्येने मोठा असलेल्या काँग्रेसला विधानसभेच्या सर्वाधिक जागा देण्यास उद्धव ठाकरे राजी झाले आहेत. मात्र त्यात 10 ते 20 जागांचा फरक असेल. म्हणजे जागा वाटपात जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 100 जागा मिळाल्या तर काँग्रेस 115 किंवा 120 जागा लढवेल आणि उर्वरित जागा शरद पवारांची राष्ट्रवादी व इतर मित्र पक्षांना मिळू शकतील. शरद पवार यांनीही तिसऱ्या क्रमांकाच्या जागा स्वीकारण्यास संमती दर्शवली आहे. याचाच अर्थ सर्वाधिक जागा काँग्रेसला मिळणार असल्या तरी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे हेच राहतील यात आता शंका राहिली नाही. 2019 मध्ये महाविकास आघाडीचे सरकार आलं तेव्हा या सरकारला आधी कोरोनाच्या संकटाला तोंड द्यावं लागलं. यातून बाहेर पडत नाही तोच पक्षफुटीमुळे उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्रीपद 2.5 वर्षातच गेलं. त्यांना या पदाचा कार्यकाळ पूर्ण करता आलेला नाही याची खंत जशी आघाडीत आहे तशीच महाराष्ट्रातील जनतेलाही आहे. त्यामुळे उद्या कदाचित आघाडीची सत्ता आलीच तर ठाकरेंचा उर्वरित कार्यकाळ पूर्ण करण्याची संधी आम्ही दिली असा संदेश आघाडीचे नेते देऊ इच्छित असल्याचं समजतं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले सर्वाधिक जागांसाठी आग्रही आहेत. त्यांची ही मागणी उद्धव ठाकरेंनी मान्यही केली आहे. ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री हा फॉर्म्युला ठरवला तर उमेदवार निवडून आणण्यापेक्षा आघाडीत पाडापाडीचीच खेळ जास्त चालेल. त्यामुळे हे टाळण्यासाठी निवडणुकीआधीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा. हवं तर शरद पवार व पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांचा उमेदवार जाहीर करावा, मी त्याला बिनशर्त पाठिंबा देऊ असं उद्धव ठाकरेंनी आघाडीच्या संयुक्त मेळाव्यात जाहीर केलं आहे. मात्र ठाकरेंच्याच नावाला काँग्रेस हायकमांड व शरद पवार यांनी संमती दिल्यामुळे आता आघाडीच्या चेहऱ्याबाबत फारसा सस्पेन्स राहिला नाही असं राजकीय तज्ज्ञांना वाटतं. काँग्रेस, उद्धव सेना व शरद पवारांच्या राष्ट्रवादींनी आपापल्या पातळीवर सर्वच मतदारसंघाचं सर्वेक्षण पूर्ण केलं आहे. आता भाजपचे आमदार असलेल्या 105 जागांवर भाजप विरोधात कोण लढणार याविषयी महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. तिन्ही पक्ष दावेदारी करणार हे अपेक्षित असल्यानं आघाडीच्या नेत्यांनी यातून मधला मार्ग काढला आहे.
एका राष्ट्रीय पातळीवर सर्वेक्षण कंपनीकडे या मतदारसंघाचा सर्वे करण्याची जबाबदारी सोपवली आहे. ही संस्था महिनाभर सर्वे केल्यानंतर अहवाल सादर करेल. त्यात भाजपचा आमदार असलेल्या कोणत्या मतदारसंघात विरोधी आघाडीतील कोणता पक्ष प्रभावी ठरू शकेल किंवा कुणाला अनुकूल वातावरण आहे याचे निष्कर्ष सादर करेल. त्यावर विश्वास ठेवून किंवा ते निष्कर्ष अधिकृत धरूनच महाविकास आघाडीचे नेते 105 मतदारसंघाविषयी निर्णय घेणार असल्याची माहिती आहे. एकूणच भाजपला आपण पराभूत करू शकतो असा आत्मविश्वास लोकसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीमध्ये निर्माण झालाय. अंतर्गत वादामुळे त्याला तडा जाऊ न देण्याची खबरदारी तिन्ही पक्ष घेत आहेत. त्यामुळे प्रसंगी 5 ते 10 जागा कमी मिळाल्या तरी चालतील, काही मतदारसंघात अदलाबदली करावी लागली तरी पण चालेल, पण आघाडीतील समन्वय तुटू न देण्याचा निर्धार या तिन्ही पक्षांनी केलेला दिसतोय. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.